त्याचं कारण पण तसंच आहे. थोडं तब्येत खराब असल्यामुळं आणखीन लय फिरता येत, पण आनंदानं खूप भरलो आहे. समाजाला लई वर्षानंतरची प्रतीक्षा होती गोरगरिबांच्या पोराबाळांना, लेकराबाळाला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दादा, मराठा समाजाला आरक्षण मिळायसाठी मुंबईमध्ये मोठ्या आंदोलन झालं, उपोषण केलं, मराठवाडा गॅजेट आधारे जीआर काढण्यात आला. आता पुढची भूमिका काय असणार तुमची? मराठवाड्यात दौरा करणार आहात, भेटी देणार आहात?
नाही, सध्या मराठवाड्याचा दौरा नाही आणि पश्चिम महाराष्ट्राचा पण नाही. त्याचं कारण पण तसंच आहे. थोडं तब्येत खराब असल्यामुळं आणखीन लय फिरता येत नाही, पण आनंदानं खूप भरलो आहे. समाजाला लई वर्षानंतरची प्रतीक्षा होती गोरगरिबांच्या पोराबाळांना, लेकराबाळाला. ते त्यांची अखेर इच्छा पूर्ण झालीच. गरीब मराठी लढले आणि आरक्षण मिळवलं. मराठवाडा 100% पूर्ण आरक्षणात गेलाच म्हणून समजायचं. आता जीआर निघाला, कायदा पारित झाला. आता ही काय लहान सहान गोष्ट नाही. मराठी मुंबईत जाऊन कायदाच पारित करून आले. सातारा संस्थांचं एक महिन्याच्या आत पश्चिम महाराष्ट्र पूर्ण जाईल. सध्या दौरा काही नाही आहे, पण या दौऱ्याच्या निमित्तानं मला एक महत्त्वाची आठवण आली, ती मी माझ्या मराठा बांधवांसाठी महाराष्ट्रभरातल्या सांगतो. गरीब मराठी, जे आपले गरीब मराठी आहेत ना, त्यांनी ते हार, परत ते गुच्छ, ते फुलं, ते कुणी आणू नका, शाल, सगळ्यांना विनंती माझी. त्याचं कारण आहे, काल ना 1 ते 1.5 ट्रक भरली असं गॅलक्सी हॉस्पिटल त्या गुच्छेने. किती खर्च व्हायला लागला विनाकारण समाजासाठी. कुणाचा 100 रुपयालाच असन, कुणा 200चा असन, कुणाचा 500चा असन, कुणाचा हार हजाराचा असन. माझी सगळ्यांना विनंती, समाज मोठा करायचा आहे, मोठी चालवलं तर आपण घेऊन गरीब मराठ्यांनी आजपासूनच कधीच हार आणायचा नाही, कधीच गुच्छ पण आणायचा नाही, कधी शाल पण आणायची. 100-150 रुपये वाचतील सगळ्यांचे, कोणाचे 200 वाचतील, 300 वाचतील. समाज मोठा करायचा याच्यासाठी आजपासून आपण ते आता हारतुरे घेणार नाहीये, परत ते शाल पण नाही. त्या खर्चाचं गोरगरिबाच्या मराठीच्या एखाद्याच्या शिकणाऱ्या लेकराला आपल्याला काय मदत करता येईल ते आपण ठरवू.
ते जी वायफट पैसे चाललेत आपले हरात तुऱ्यात, ते बुक्के आणान, कुठं काय आणान, शाली घ्यान, याच्यात जे आपला पैसा चाललाय गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी आपल्याला कुठं ती पैसे देता येतील का, तेवढेच पैसे त्याला, हे आपण काहीतरी काढू, ती स्कीम काढल्यासारखी काही धोरण ठरवू. परंतु आता ते मात्र बंद करा. काल आम्ही अक्षरशः बघितलं, हॉस्पिटलच्या पुढं मोठा ढिगल लागला होता. जर एक एक दीड दीड ट्रका नुसत्या त्या गुच्छाने भरणार असल्या तर माझ्या समाजात तो खर्च किती होतो, हे मात्र मला कालपासून सांगायचं होतं. आज मराठा समाजाने हे आता लक्षात ठेवा. काय नाही, तुम्ही फक्त घरातलं आपलं कुंकू जरी आणलं आणि ते जरी लावलं तरी बस.
दादा, हे तुम्ही म्हणताय की मराठी मुंबईमध्ये गेले, लढले, आरक्षण मिळवले, परंतु एकीकडे दुसरीकडे भाजप श्रेय मिळवायचा प्रयत्न करते. मुंबई ठाण्यात देवाभाऊचे बॅनर झळकले. मराठा आरक्षणावर भाजपने कॅम्पेन सुरू केले.
कोणी बॅनर लावा, कोणी काय कॅम्पेन करायचं तर करा. GRची अंमलबजावणी तातडीनं करून हैदराबादच्या गॅझेटियरनुसार त्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला हा सगळा मराठा हा कुणबी आहे ते प्रमाणपत्र वाटायला लवकर सुरुवात करा. आम्ही पुन्हा एकदा तुमचा कौतुक आणि आभार मानू आणि मानणार पण आहे. परंतु आता हायगाई करू नका. मला वाटतं सरकारने काम सुरू केलंय की बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या निधीच्या संदर्भात, हा नोकरीच्या संदर्भात, मला वाटतं केसेस मागं घ्यायला पण सुरू केली वाटतं त्यांनी.
बैठक.
त्या मग असे कामं केल्याच्या नंतर आम्ही काय त्यांना काय म्हणू त्याला मोठेपणच देणार आहेत, नवाजणारच आहेत आम्ही त्यांना. ज्यांच्या कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी सापडल्यात त्या नोंदी घेऊन तुम्ही तातडीनं त्याचे प्रमाणपत्र द्या. आणि विशेष सरकारला एक सांगणं आहे की ज्या व्हॅलिडिट्या थांबल्यात ना त्या मात्र थांबून धरू नका, त्या सगळ्याच सगळ्या द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदे समितीला बढती दिली तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र समितीच्या बद्दल बोलतोय, कोकण, खानदेश, विदर्भ, मुंबई या सगळ्या प्रांतात, या सगळ्या विभागात नोंदी शोधायचं काम शिंदे समितीनं सुरू ठेवून गोरगरिबांचं कल्याणासाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.